हां, नमस्कार मॅडम. हां, तुमचं नाव काय मॅडम?
नमस्कार, माझं नाव आशलता उत्तम जाधव.
हं.
मी गोव्यात राहते, सातारा तालुक्यात. आणि ऊसाचं उत्पन्न मी ह्या सनीच्या किटमधूनही केलेलं आहे. तर दरवर्षी मी म्हणजे चार पाच वर्ष झाले मी शेती करते ह्याला, पण हे पहिल्यांदाच असा रिझल्ट मिळाला आहे की चार पाच वर्षात माझा रासायनिक खतावर जास्त खर्च होत होता आणि यंदा खर्च पन्नास टक्के खर्च कमी झाला आहे.
हां. हां. होय, बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
मग अ, तुम्ही सनेजची औषधं कशी वापरली? अ, वाटतं.
हम्म. सनबूस्टर.
हां, अ, हे ह्याचं नाव काय मॅडम?
ह्याचं नाव सनबूस्टर.
हां, ह्याची तुम्ही फवारणी केली का तुम्ही आळवणी दिली ह्याचं?
ह्याची फवारणी केली आहे, कारण पीक पंधरा दिवसाचं झालं, पिकाचे पंधरा दिवस झाले की त्याला हे केलं तर पीक वाढीसाठी मदत होती याची.
होय, मग तुमच्या पिकाला काय फायदा झाला याचा?
हम्म.
ओके ओके, म्हणजे पीक वाढली, चकाकी आली.
आणि हे हा
अ, त्याच्यासोबत सनस्टिकचा वापर केला का?
ह्याच्यासोबत सनस्टिकचा पण वापर केलाय की जेणेकरून ते औषध पानांना चिटकून राहावं यासाठी ह्याचा वापर केला जातो.
ठीक आहे. अ, बाकी अजून ते काय बाकीचं काय सॉईल केअर वगैरे काय ते दिलेले?
हे जे बाकीचे जे हे ते हा या तिन्ही पण बॉटल आळवणीत वापरलेले आहेत. पण त्याच्यामुळं काय झालेलं आहे तर पिकाची उंची वाढली आहे, पानं पसरट झालेली आहे, ती पानात उष्णता शोषून घेण्याची, प्रकाश उष्णता जो असतो तो सूर्यप्रकाश, ती शोषून घेण्याची क्षमता वाढली आहे.
होय होय. हां. हां, आणि ते सॉईल केअर काय लिहिले त्यानं काय झालं?
सॉइल केअर यांना मुळं मजबूत होतात आणि बुरशी वगैरे हे होत नाही.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. मग आता बघा, तुम्ही यंदा हा ऊस किती क्षेत्र आहे तुमचं?
हे दहा गुंठे.
Okay okay. मग तुम्हाला दरवर्षी तुम्ही रासायनिक शेती करायचा, पण यंदा तुमचा खर्च कमी झाला आहे का जास्त झाला आहे?
कमी झालं, कारण रासायनिक खताचा ना दहा गुंठ्यालाच खर्च करायचा म्हणलं तर सात आठ हजार रुपये नुसते रासायनिक खतालाच जात होते.
ओके ओके. आणि प ओके
आता माझ्या एका ह्याच्यातच एका किटमध्येच हा खर्च निघाला.
Okay okay. मग आ, तुमचं मॅडम काय मत आहे की अ, सनेजच्या ॲग्रोकिटमुळे तुमच्या खर्चात वाढ झाली आणि उत्पन्न वाढलं का नाही वाढलं?
हो, शंभर टक्के
हां, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे तुम्हाला अ, हे किट योग्य वाटते सनेजचं आणि
योग्य वाटते. आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी आता रासायनिक शेतीकडनं पाय काढून आपल्या सेंद्रिय खताकडेच हे करावं आणि सनेजचं किट वापरून बघावं. वाप जे वापरून बघेल त्याला त्याचा रिझल्ट शंभर टक्के, म्हणजे मी सांगण्यापेक्षा त्यांनी स्वतः वापरून बघावं एवढंच.
येईल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Thank you madam, thank you.